भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला पक्षा एक होता तरी त्याला रसद पुरवली जायची आता सगळ्या विरोधकांना भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं मग तरी आम्ही जर का वाट पाहणार असू तर मला वाटतं आपल्या इतका मूर्ख कोणी नाही साहेब उद्या युती झाली एक असताना इतका त्रास दिला युती झाल्यानंतर हे तिघ माझे पॉम्प्लेट वाटणार आहेत का साहेब माझा प्रचार करणार आहेत का जर प्रचार करणार नसतील तर आम्हाला आज जाग झालं पाहिजे आज आमची ताकद दाखवली पाहिजे आणि ती अशा दादागिरीवर नाही ती फक्त विकास कामावर आणि या जनतेच्या विश्वासावर प्रेमावर आम्ही या ठिकाणी सामोरं आलो आहोत साहेब यांची अशी परिस्थिती होती या नगरपालिकेमध्ये मी कोणाला उमेदवारी द्यावी हा माझ्या समोरचा प्रश्न होता आणि यांना शेवटच्या अक्षरापर्यंत उमेदवार मिळत नव्हते यांनी दिली की तुम्ही फक्त कपड्यावर या सड नाही चुल्याला आमंत्रण द्या आता चुल्याला काडी पण लावायला नाही आजची सत्तावीस तारीख आली साहेब ज्यांच्या भरोश्यावर समोर त्यांनी उमेदवार केल्या त्या आता शिव्या द्यायला लागलेत यांच्याकडे आता उमेदवार थांबायला तयार नाही त्यांना माहिती यांचा विश्वास नाही आहे पण ही जनता फक्त विश्वासावर एवढं मोठं प्रेम करत आहे याच कारण साहेब हा किशोर आप्पा नाही याच एकमेव हो कारण असेल तर त्यांचं नाव एकनाथ शिंदे साहेब आहेत कारण या एकनाथ शिंदे साहेबांच्या भरोश्यावर साहेब या अडीच वर्षामध्ये या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचा या किशोर हप्पानी चेहरा मोहरा बदलला साहेब एकही मंगळवार बुधवार असा नव्हता की मी तुमच्याकडून दोन पाच करोड रुपयाची विकास काम आणली नाही एकही आठवड्याला तुम्ही मला खाली आत येऊ दिलं नाही आणि ते सगळे विकास काम कागदावर नाही तर या सगळ्या जनतेच्या चेहऱ्यासमोर समोर डोळ्यासमोर या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातली विकास कामं आहेत परंतु आमच्या विरोधकांना दिसत नाही ते म्हणतात आणि भडगाव मतदारसंघ आहे इथे यांनी काहीच केलं नाही पण मला त्यांना बोलायचं नाही अरे माझ्या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेला माझा विकास दिसतोय हे माझं खऱ्या अर्थाने भाग्य आहे आज इथून नव्वद किलोमीटर डॅम आहे त्या गिरणा तीनशे करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची डायरेक्ट ती पाचोऱ्या पुरवठ्याची योजना तीनशे सत्तर करोड रुपयाच त्याचं इस्टिमेट आहे ती पाणी पुरवठ्याची योजना जर का साहेब पाचोऱ्या पर्यंत आली तर मी आपल्याला खात्री देतो भारतीय जनता पक्षात नाही महाराष्ट्रातला आणि भारतातला कोणताही पक्ष आला ना तर ही जनता तुमची आणि माझी शिवसेनेची साथ सोडणार नाही आणि मी हे सांगतो की होय पाण्याचा प्रॉब्लेम आहे कारण जी वस्तुस्थिती आहे ती आहे मला लपवायची आवश्यकता नाही मी विधानसभेला सुद्धा सांगितलं होतं की मी निवडून आल्याच्या नंतर पहिलं काम मी पाणी पुरवठ्याचं करेन बांधवांना आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत साहेबांनी आपल्याला खूप दिलं प्रचंड दिलं पण साहेब माझी एक विनंती आपल्याला या निमित्तानं असणार आहे की या ठिकाणी आदरणीय उद्योग मंत्री उदय सामंत साहेबांनी मला अडीचशे हेक्टरची एम आय डी सी मंजूर केलेली आहे मोठे उपयोग दिला माझा आज